घरदार टाकुनिया जाऊ जरा दूर दूर, घरदार टाकुनिया जाऊ जरा दूर दूर, घेऊनिया पावलात पावसाची ऋणझुण. डोंगराच्या माथ्यावर आभाळाच्या जरा खाली, डोंगराच्या माथ्यावर आभाळाच्या जरा खाली, एकट्याने झेलू जरा ओल्या ओल्या काही सरी. भिजलेली मऊ माती पावलांना लागू द्यावी, भिजलेली मऊ माती पावलांना लागू द्यावी, खळाळत्या झऱ्यांसवे पावसाची गाणी गावी. राजवरखी मोरपंखी दाटलेले पानोपानी, डोळ्यांमध्ये साचते का आठवांचे उष्ण पाणी. सोसुनिया संपलेले उतरावे जड ओझे, सोसुनिया संपलेले उतरावे जड ओझे, चिमुकल्या ओंजळीत आभाळाचे दान घ्यावे, आभाळाचे दान घ्यावे. ही kavita लिहिली होती Madhurani साळुंके यांनी. जर तुम्हाला ही आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.